घरोघरी काम करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या घरेलू कामगारांच्या संसाराला हातभार लावण्यासाठी आमदार सीमा हिरे यांच्या प्रयत्नांना यश आलं असून प्रभाग क्रमांक 10 आणि 11 मधील धुणी भांडी करणाऱ्या घरेलू कामगार महिलांना 150 संसार उपयोगी भांड्यांचं वाटप करण्यात आलं. राज्य शासनाच्या विविध योजनांच्या माध्यमातून Nashik पश्चिमच्या आमदार सीमा हिरे तळागाळातील महिलांसाठी काम करताना दिसून येतात. आभार देवाभाऊ या घोषणेच्या आधारे मतदारसंघातील घरेलू महिला कामगारांसाठी भांडे वाटपाचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपस्थित महिलांची नोंदणी करून घेत आमदार सीमा हिरे, माजी नगरसेविका इंदुमती नागरे, माधुरी बोलकर, रामहरी संभेराव, रवींद्र जोशी, भगवान काकड, जगताप काका यांच्या हस्ते 150 महिलांना 30 भांड्यांच्या सेटचं वाटप करण्यात आलंय. यावेळी उपस्थित मान्यवरांचा आमदार सीमा हिरे यांच्या हस्ते शाल देऊन सन्मान करण्यात आला. आमदार सीमा हिरे यांच्या माध्यमातून या अगोदरही महिला बाल संगोपन, विधवा, घटस्फोटित महिला, एकल महिला, अपंग बहुविकलांग योजना, आकस्मिक मदत निधी, मुख्यमंत्री वैद्यकीय मदत निधी, संजय गांधी निराधार अनुदान योजना अशा विविध शासकीय योजनांचा पश्चिम विधानसभा मतदारसंघातील महिलांना त्याचबरोबर नागरिकांना लाभ मिळवून दिला असून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत 100% महिलांना लाभ मिळाला आहे. घरेलू कामगार योजनेअंतर्गत धुणे भांडी करणाऱ्या महिलांच्या संसाराला हातभार लागल्यानं आनंद होत असल्याचं याप्रसंगी आमदार सीमा हिरे यांनी सांगितलं.
आज या सातपूर भागामध्ये सौभाग्य मंगल कार्यालय इथे आज भांडे वाटपाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. याकरता इथे उपस्थित असलेल्या आमच्या नगरसेविका इंदू मावशी नागरे, त्याचबरोबर माधुरीताई बोलकर, रामहरी संभेराव, मंडळाचे अध्यक्ष भगवान काकड, त्याचबरोबर रवीजी जोशी, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, आमचे जगताप काका, त्याचबरोबर सगळ्या या परिसरातल्या घरेलू कामगार. आपण बघतो आहोत की शासनाने अनेक योजना या महिलांच्या सक्षमीकरणाकरता, त्याचबरोबर महिलांच्या सबलीकरणाकरता आणलेल्या आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण व त्याचबरोबर घरेलू कामगार नोंदणी केल्यानंतर त्यांना घरात वापरण्यासाठी असलेला भांड्यांचा सेट हा आज शासनाच्या माध्यमातून देण्यात येतो आहे. जवळपास 150 महिला आज या सातपूरमधल्या यांना या योजनेचा लाभ झालेला आहे. आणि आपण बघत असाल अतिशय चांगला हा भांड्यांचा सेट आहे. त्यात कुकर आहेत, ताटं आहेत, ग्लास आहे, जे जे आपल्याला वस्तू आवश्यक आहे त्या सगळ्या आज शासनाने या घरेलू कामगार महिलांना उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आपण बघतो की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याचा लाभार्थी मेळावा आमच्या ठिकठिकाणी मतदारसंघात प्रभागवाईज सुरू आहे आणि आज सुद्धा सातपूरमध्ये प्रभाग 10 आणि प्रभाग 11च्या महिला या इथे लाभार्थी आहेत त्यांचा देखील इथे मेळाव्याचं आयोजन केलं आहे. धन्यवाद देवा भाऊ असं आम्ही या मेळाव्यांना नाव दिलेलं आहे आणि त्यानिमित्ताने या महिला ज्या आहेत त्या शासनाचा आभार मानतात की आम्हाला या योजनांचा तुम्ही लाभ करून दिला. त्याचबरोबर आम्ही होम मिनिस्टर या गेमचं सुद्धा इथे आयोजन केलं आहे. त्याच्यात भरघोस अशी बक्षिसं आहे, पैठण्या तर आहेत, परंतु त्याचबरोबर विविध आकर्षक बक्षिसंसुद्धा इथे ठेवले. त्यामुळे आपण बघतो की महिलांची खूप मोठ्या प्रमाणात गर्दी ही या मेळाव्यांना होताना दिसत आहे. जवळपास 3 मेळावे झालेले आहेत, अजून 3-4 बाकी आहेत, लवकरच ते पूर्ण होतील.
या कार्यक्रमाप्रसंगी माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, माजी नगरसेविका माधुरी बोलकर, सातपूर भाजप मंडल अध्यक्ष भगवान काकड यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. अनेक लाभार्थी महिलांनी आमदार सीमा हिरे यांचे आभार व्यक्त केले.
इंदू मावशींच्या गावातलीच महिला आहे आणि गरीब कुटुंबातले आहे. तर आम्ही फॉर्म भरलेला, आम्हाला भांड्यांचा संच भेटला. या भांडे एकदम छान आहे आणि म्हणजे घरात वापरण्याजोगते व्यवस्थित भांडे आहे. तर मी त्यांची खूप आभारी आहे. आणि आमचा भाग खूप म्हणजे गरीब भाग आहे, घरं पण व्यवस्थित नाही आहे तिथे. तर आम्हाला त्यांच्याकडून आणखीन म्हणजे घरांसाठी थोडी मदत व्हावी अशी आम्ही त्यांच्याकडून.
खूप खूप गोरगरीब आहे, त्यांना लाडकी बहीण योजनातून काहीला भांड्याचा सेट भेटला, काहीला पैशाचा भेटला. आणि मोदी साहेब देवाभाऊ फडणवीस यांच्याकडून त्यांना भरघोस मतानं निवडून द्यावा असं त्यांचं म्हणणं, आपलं म्हणणं आहे. आणि त्यांना आनंदी आहे. 150 बाया महिला आहे आता इकडं.
माननीय आमदार सीमाताई हिरे यांच्या माध्यमातून जे धुणं भांड्या करणाऱ्या महिलांना आज जे भांडे मिळणार आहेत त्यासाठी आपल्या माननीय आमदार सीमाताई हिरे यांनी आज 150 महिलांचा इथं सौभाग्य लॉन्समध्ये कार्यक्रम ठेवलेला आहे. आज ताईंच्या माध्यमातून ज्याही महिला ज्यांच्या ऑफिसला जातात, जे जे लाभ मिळतात, ते धुणं भांडे असो का बालसंगोपन असो, विधवा असो, जे ताईंच्या ऑफिसला जातात त्यांना पूर्णपणे प्रतिसाद मिळतो. जे काही आपले कामं असतात ते पूर्णपणे मार्गाला लागतात. आमच्या ताईंच्या माध्यमातून जे प्रभागातल्या महिला आहेत त्यांना खूप असा लाभ मिळालेला आहे. त्यासाठी त्यांनी जे लाडकी बहीण योजना आहे त्यांच्या प्रभागात 100% महिलांना लाडकी बहिणीचे पैसे मिळाले आहेत. त्या संदर्भात ताईंनी आज इथं कार्यक्रम ठेवलेला आहे होम मिनिस्टर आणि देवाभाऊ म्हणून जे आभार मानणार आहेत देवाभाऊंचं, त्यासाठी मी ताईंच्या मनापासून आभार मानते. जे काही महिला आमच्या महिला भगिनी आहे ज्यांना वारंवार ज्या महिला आज खूप वर्षापासून 15 वर्षापासून 20 वर्षापासून कामं करतात त्यांना काही कुठंतरी ज्यांचा सन्मान होत नाही, ज्या सन्मान करायला पाहिजे आपण महिला भगिनींचा, तो आज सन्मानित होणार आहे. त्यासाठी माझ्या महिला भगिनी खूप आनंदी आहे की ज्या धुणं भांडे करतात त्यांना मुलं बाळं सांभाळून ते आज लोकांच्या इथं कामं करून आपलं पोट पाणी पूर्ण करतात. त्यासाठी मी ताईंचे खूप खूप मनापासून आभार मानते की ताईंनी माझ्या महिला भगिनींचा खूप विचार केलेला आहे. त्या संदर्भात जे काही सरकार येतं, सरकारने जे कामं केलेले आहेत ते महिलांसाठी, ते देवाभाऊ असतील, आपले मुख्यमंत्री असतील, आपले पंतप्रधान असतील ज्यांनी माझ्या महिला भगिनीसाठी खूप काही कामं केले, मी मनापासून त्यांचे आभार मानते. धन्यवाद.
मी सातपूरमध्ये राहते. सीमाताईकडून हा लाभ भेटलेला आहे. आम्ही धुणे भांडे करतो. आम्ही घर काम केल्याशिवाय आमचे पोटं भरत नाही. हे लाभ भेटल्याबद्दल आम्हाला धन्यवाद.
काय सुनंदा तुकाराम नेरकर. आम्ही 15 वर्षापासून काम करतो, पण आम्हाला कशाचाच लाभ मिळाला नव्हता. सीमाताईंच्या वतीने आम्हाला एवढं लाडक्या बहिणीचा आणि या धुणं भांड्यांचा त्याला आम्हाला लाभ भेटला. बोलकर मॅडमच्या ऑफिसमध्येच आम्ही फॉर्म भरला होता. हा काही योजना आल्या, आम्ही मला बोलकर मॅडम पण फोन करता आणि त्यांचे आभारी आम्ही. आम्हाला अशीच योजना भेट, आम्हाला सुट्टी पण मिळायला पाहिजे. कामवाल्या बायांना कोणी सुट्टी देत नाही.
आपल्या लाडक्या कार्यसम्राट आमदार, आपल्या Nashik पश्चिमच्या आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या माध्यमातून, त्यांच्या जनसंपर्क कार्यालयातून जो महिलांनी घरेलू कामगारसाठी योजनेसाठी जे फॉर्म भरले होते, त्याच्या आज भांड्यांचा वाटपाचा असा कार्यक्रम झालेला आहे. आणि महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचा सुद्धा महिलांना खूप असा लाभ मिळालेला आहे. तर मी सगळ्यांना आवाहन करतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये ताईंना भरघोस मतांनी सर्वांनी निवडून द्या.
या कार्यक्रमासाठी सातपूर विभागातील प्रभाग क्रमांक 10 आणि 11 मधील असंख्य महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. माजी नगरसेविका माधुरी बोलकर, भाजप युवा मोर्चा रश्मी बेहेरे बेंडाळे, जगताप काका, विके पाटील यांनी कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.